मित्र हो, नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, म्हाताऱ्या मनुष्याला पिकलेलं पान अशी उपमा देतात, कारण झाडाचं पिकलेलं पान कधीही गळून पडेल अशा अवस्थेत असतं. आता झाडाची पानं का गळतात, ती अमुक एका ऋतूतच का गळतात, त्यामागे कोणती कारणं आहेत, या सर्वांचा अभ्यास आज या व्हिडिओमधून आपण करणार आहोत. काही झाडांची पानं जास्त प्रमाणात तर काही झाडांची पानं कमी प्रमाणात गळतात, असं का होतं? काही प्रदेशात पानगळ जास्त तर काही प्रदेशात ती कमी, असं का होतं? वनस्पतींच्या पानगळीचं शास्त्र मोठं गमतीशीर आहे. पानगळीची अनेक कारणं आहेत. वनस्पतीशास्त्राच्या भाषेत पानगळ होते त्याला ॲब्सिशन असं म्हणतात. वास्तविक ॲब्सिशन म्हणजे निरुपयोगी झालेला अवयव टाकून देण्याची सजीवांची क्रिया. सापाने टाकलेली कात हे त्याचं एक ठळक उदाहरण. वनस्पतींच्या बाबतीत पानं, फुलं आणि फळं ही सतत जुनी जाऊन नवीन येत असतात. काही झाडांच्या खोडांच्या साली निघतात. याचं साधं शास्त्रीय कारण म्हणजे ठराविक कालावधीनंतर त्या त्या अवयवांचं कार्य संपलं की त्यातील पेशी मृत होतात आणि तो अवयव झाडांपासून वेगळा होतो. परागीभवनाद्वारे फळनिर्मिती हे फुलांचं कार्य आहे. ते एकदा झालं की फूल झाडासाठी निरुपयोगी होतात आणि गळून पडतात. तसंच पुनरुत्पादनक्षम बीजनिर्मिती हे फळांचं कार्य आहे. ते झालं की फळं पिकतात आणि गळून पडतात. पानगळ होण्याच्या अगोदर पानातली हरितद्रव्य हळूहळू कमी होऊ लागतात. म्हणून पानाचा हिरवा रंग बदलून तो पिवळा, लालसर व तपकिरी होतो. जिथून पान तुटतं त्या भागावर पेशींचा एक संरक्षक थर तयार झालेला असतो, ज्यामुळे पान तुटताना झाडाला इजा होत नाही. मित्रहो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा पान आपोआप गळतं त्यावेळी झाडाला इजा होत नाही, मात्र आपण जेव्हा पान तोडतो तेव्हा मात्र झाडाला निश्चित जखम होते आणि त्यामुळे झाडाचा चीक हा बाहेर येतो. झाडांची पानगळ किती प्रमाणात होते त्यावरून ते झाडाचे सदाहरित वृक्ष आणि पानझडी वृक्ष असे मुख्यतः दोन प्रकार पडतात. आंबा, फणस, वड, पिंपळ, कडुनिंब ही सदाहरित वृक्षाची उदाहरणं, तर सागवान, शिवण, किंजळ, हसाणी, साल हे पानझडी वृक्ष आहेत. पानगळीच्या कमी अधिक प्रमाणावर त्याचे निम्न सदाहरित, निम्न पानझडी, आर्द्र सदाहरित, शुष्क सदाहरित असे अनेक उपप्रकार आहेत.
सदाहरित आणि पानझडी वृक्षांमधील मुख्य फरक असा की सदाहरित वृक्षांमध्ये जुनी पाने गळणं आणि नवीन पालवी येणं या दोन्ही क्रिया एकाच वेळी समांतर चालू असतात. त्यामुळे हे झाड पूर्णपणे शुष्क झालं असं कधी दिसत नाही. सगळी पानं एकदम गळून जातात आणि दुसरी पानं नव्याने येतात असं या झाडांच्या बाबतीत होत नाही. त्यामुळे हे झाड वर्षभर हिरवंगार दिसतं. या उलट पानझडी वृक्षाची सगळी पानं कोरड्या ऋतूत गळतात आणि झाड पूर्णपणे निष्पर्ण होतं. म्हणजे आपल्याला लांबून वाटेल की हे झाड जिवंत आहे की मेलेलं, इतकी त्या झाडाची पानगळ होते आणि ते झाड पूर्णपणे निष्पर्ण होतं, शुष्क होतं. इथं पुन्हा येतो तो चार्ल्स डार डार्विनचा उत्क्रांतीचा सिद्धांत. पानगळ हे झाडांनी हवामानाशी साधलेलं एक अनुकूलन आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की निसर्गानं प्रत्येक ऋतूमध्ये तुम्हाला जगण्यासाठी ॲडजस्ट होण्याची क्षमता दिलेली आहे. कुठल्याही सजीवाला, झाड असेल, पशुपक्षी असेल, माणूस असेल, हिंस्र प्राणी असतील, या सगळ्यांना त्या त्या ऋतूत ॲडजस्ट करण्याची कुवत दिलेली आहे. ही मोठी देणगी आहे सर मित्र हो आपल्याला निसर्गाने दिलेली. हिवाळा अर्थात शिशिर ऋतू सुरू झाला की वातावरणातील तापमान कमी होते, वृक्षांची वाढ मंदावते, पानांमधील हरितद्रव्य कमी होते, प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते. हरितद्रव्य अर्थात क्लोरोफिल कमी झाल्यामुळे पिवळ्या रंगाचे झांथोफिल्स, नारंगी रंगाचे कॅरोटेनॉइड्स, लाल जांभळ्या रंगाचे अँथोसायनिन ही ही रंगद्रव्ये वाढतात. म्हणून पानगळ होताना झाडांच्या पानांच्या रंगामध्ये बदल दिसून येतात. हरितद्रव्य कमी होण्याची सुरुवात पानाच्या देठातील पेशींपासून होते. देठातील या पेशीच्या थरांमध्ये सबइरिन आणि लिग्निन हे स्त्रवले जाते. या पदार्थांचा थर ते पान फांदीपासून वेगळे होण्यास मदत करतो. या प्रक्रियेत वनस्पतींमधील संप्रेरके जसे ऑक्झिन, इथिलीन व ॲबॅसिसिक ॲसिड यांच्या महत्त्वाच्या भूमिका असतात. पानझडीच्या वृक्षामध्ये हिवाळ्यात पानगळ दिसते, तर सदाहरित वृक्षांमध्ये सर्व ऋतूत पानगळ दिसू शकते. पानगळीप्रमाणे वनस्पतींमध्ये फुलांची, पिकलेल्या फळांची आणि काही फांद्यांची सुद्धा गळती झालेली दिसून येते. वसंत ऋतूमध्ये होऊ घातलेल्या बदलांसाठी पानगळ होते, तर फुलांमध्ये फलनानंतर फळं तयार होताना फुलांच्या पाकळ्या, निदलपुंज यांची गळती झालेली दिसून येते.
फळ पिकल्यानंतर फांद्यांमध्ये झालेल्या वाईट बदलांमुळे त्यांच्यात गळती दिसते. पानगळीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अन्नद्रव्याची साठवण आणि वसंत ऋतूमध्ये सुरू होणाऱ्या फुलांचा बहर आणि पर्यायाने फळधारणे हा आहे. काही वनस्पतीनंतर काही वनस्पतींमध्ये पानगळ गळीनंतर फुले येतात. ती फुले कीटकांना पटकन दिसतात. त्यामुळे अशा वनस्पतींमध्ये कीटकांद्वारे परागीभवन यशस्वीरित्या पार पडते. काही निरीक्षणकार तर सांगतात की दिवस लहान मोठे होण्यावरही काही झाडांची पानगळ होत असते. ध्रुवाकडच्या प्रदेशांमध्ये दिवस लहान झाल्यावर पानांना प्रकाश संश्लेषणासाठी पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाही. त्यामुळे पानांचं उपयोगमूल्य कमी होऊन झाडासाठी ती एक अनावश्यक भार बनतात. त्यामुळे या काळात पानगळ होते. चाफा, पळस या झाडांचं कधी निरीक्षण केलं तर सहज लक्षात येतं की ही झाडं जेव्हा फुलतात तेव्हाच त्यांनी त्यांची पानं गळतात. झाडांना फुलण्यासाठी पुरेशी ऊर्जा आणि पाणी मिळावं, तसंच फुलांकडे कीटक आणि पक्षी आकर्षित व्हावेत यासाठी झाड या काळांचा पान भार पानांचा भार कमी करतं. खारफुटीच्या वनस्पतींच्या बाबतीत पानगळ ही अधिकचे क्षार उत्सर्जित करण्याची यंत्रणा आहे. या वनस्पती खाऱ्या पाण्यात वाढतात. पाण्यावाटे वनस्पतीत आलेल्या क्षारांचं पानांमध्ये संचयन होतं आणि पानं सुकून गळतात, तेव्हा ते आपोआप बाहेर टाकले जातात. अशा प्रकारे वनस्पती प्रजातीनुसार आणि बदलत्या भूगोलानुसार बदलत्या भूगोलानुसार पानगळीची कारणं ही वेगवेगळी आहेत. लांबलेल्या पावसानं निसर्गाचं चक्र पूर्णपणे बदलवून टाकलंय. मात्र ठराविक काळानंतर येणारे ऋतुचक्र हे सतत सुरू आहे. शिशिर ऋतूने पानगळीला सुरुवात होते. निसर्गाला नवे रूप देणारा हा ऋतू असतो. त्यामुळे हा ऋतू शेती आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जातो. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात असणारा हा ऋतू थंडीचा ऋतू म्हणूनही ओळखला जातो. रानात आता शिशिराची पानगळ सुरू झाली आहे. झाडांची पानं पिवळी गर्द होऊन गळण्यास सुरुवात झाली. या गळतीमुळे रानात सर्वत्र पालापाचोळा मोठ्या प्रमाणात पसरला आहे. या ऋतूतील सणही ऋतुमानाचा विचार करून आहारविहार देतात. झाडांची झालेली पानगळ शेतकऱ्यांना उर्मी देऊन जाते. झाडांना गळ झाडांचा गळलेला हाच पालापाचोळा शेतकरी शेतीसाठी भाजावळ करण्यासाठी वापरतात. ज्या वनातील बहुतांश वृक्ष बहुतांश वृक्षांची पाने ठराविक ऋतूमध्ये गळून पडतात ती पानगळ वने. ही वने दोन प्रकारची आहेत. समशीतोष्ण कटिबंधातील ओक, आस्पेन, बीच, बरच ही ही रुंदपर्णी वृक्षाची पानगळ हिवाळ्यापूर्वी होते. भारतातील वनात हे उन्हाळा सुरू होताना पानगळ होते आणि ते वृक्ष सहा ते आठ आठवडे म्हणजे जवळपास दीड ते दोन महिने पर्णहीन असतात. देशातील सुमारे सतरा टक्के जमीन ही पानगळ वनाखाली आहे. जमिनीतील ओलावा कमी होणं आणि वनस्पतीतील पाणीसाठा वाचवण्यासाठी पानगळ होणे हे निसर्गातील अनुकूलनाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. साधारणपणे सातशे ते दोन हजार मिलीमीटर मोसमी पाऊस शंभर एक दिवसात पडतो. अशा ठिकाणी पानगळ वने असतात. साग, साल, ऐन, मोहवा, शिसम, अर्जुन, पळस, पांगारा, काकड आदी पानगळी वृक्ष या वनात आहेत. याचबरोबर वड, पिंपळ, आंबा, शेंद्री, चांदडा हे नियमित पानगळ नसणारे हरित वृक्षही या वनात असतात. <clears throat> मित्र हो, ही झाली वृक्षांची पानगळ. पिकांमध्ये पानगळ का होते? तर फळ पिकांमध्ये विविध कारणांमुळे फळगळ आणि पानगळ दिसून येते. यातील महत्त्वाचं कारण म्हणजे भारी काळ्या जमिनीत सतत पावसामुळे जास्त काळ ओलावा राहिल्याने जमिनीत हवा खेळती राहत नाही. त्यामुळे झाडांच्या मुळावा मुळाद्वारे होणारी अन्नद्रव्य वहन क्रिया मंदावते. त्यामुळे झाडांची पाने पिवळी पडणे, पानगळ, फुलगळ आणि फळगळ यासारख्या समस्या येतात. मुळांवर बुरशींचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेंड्याकडून झाड वाळण्याची समस्या निर्माण होते. ढगाळ वातावरणात अपुऱ्या प्र सूर्यप्रकाशामुळे अन्नद्रव्य निर्मिती क्रिया कमी होऊन फळा फळांची ग गळ होते. फळांच्या योग्य वाढीसाठी झाडावर पुरेशी पालवी असणे गरजेचे आहे. जी फळे बहराच्या सुरुवातीलाच पानविरहित फांद्यावर पोचली जातात त्यांची वाढ मंद गतीने होऊन ती कमकुवत राहतात. जी फळे नवतीसोबत फुलांपासून तयार होतात त्यांची वाढ मात्र चांगली होते. वातावरणातील तापमान जास्त असल्यास आणि पाण्याचा पाण्याचा ताण पडत असल्यास हे घटक देखील फळगळ होण्यास कारणीभूत ठरतात. दिवस आणि रात्रीच्या तापमानात जर ता जास्त तफावत असेल तर या कारणामुळे देखील फळ आणि पानांची गळ होते. असंतुलित अन्नद्रव्य आणि पाणीपुरवठा हे सुद्धा एक यामागचं महत्त्वाचं कारण आहे. झाडातील नैसर्गिक संजीवकाचे प्रमाण कमी झाल्यास फळांची गळ होते. बहार धरल्यापासून बागेस मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अशी सगळ्या प्रकारची अन्नद्रव्ये यांचे संतुलित नियोजन करणे आवश्यक आहे. जमिनीत वापसा राहील या पद्धतीने पाण्याचे नियोजन करणं आवश्यक आहे. त्यानंतर फळमाशीचा होणारा प्रादुर्भाव. फळमाशी फळाला डंख करून आतील रस शोषून घेते, त्यामुळे फळ खराब होऊन ते गळते. यावर उपाययोजना म्हणून बागेत फुले लागताच फळमाशीचे सापळे लावावेत. तसेच फळ सेटिंग झाल्यावर फळांना प्लास्टिक बाग बॅग लावावी. किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी बागेत कीटकनाशकांची प्रतिबंध प्रतिबंधात्मक फवारणी करावी.
यामागचं आणखी एक कारण आहे ते म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव. फळांच्या देठाजवळ बुरशींचा प्रादुर्भाव झाल्याने फळ देठापासून कमकुवत होऊन फळांची गळ होते. या फळांची गळ होण्यामागची जी काही कारणं आहेत त्यातील बहुतांशी कारणांमुळे पानगळसुद्धा होते. त्यामुळे पानगळी फळांची किंवा फळ पिकांची किंवा शेतातील पिकांची पानगळ होणे हे मित्र हो एक बुरशीजन्य आजार किंवा अन्य काही कारणांमुळेही पानगळ होते. त्याच्यामागे निसर्गाचं अनुकूलन हा जो मगाशी तुम्हाला मी विषय सांगितला तर तो शेतीच्या बाबतीत खूप कमी प्रमाणात असतो. त्यामुळे एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव झाला, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास शेतातील फळझाडांची किंवा इतर शेतातील पिकांची ही पानगळ होते. त्यामुळे शेतातील पिकांची पानगळ होणे हा एक रोग आहे आणि निसर्गातील जी मोठमोठी झाडं आहेत त्याची पानगळ होणे हे एक नैसर्गिक क्रिया आहे. मित्र हो, सतत येणाऱ्या पावसामुळे व ढगाळ वात ढगाळ वातावरणामुळे या दोन्ही बुरशींचा प्रादुर्भाव वाढत असल्याचे निदर्शनास येते. झाडांच्या पानावर पाच ते सहा तास पाणी राहिल्यास या दोन्ही बुरशींची या दोन्ही बुरशी म्हणजे फायफ्रोप्तोरा आणि कोलेट्रोट्रिकम या दोन बुरशींची लागण होते आणि फळ आणि पानगळीला सुरुवात होते. मित्र हो, ही झाली माहिती निसर्गातील वृक्षांची पानगळ का होते आणि शेतातील पिकांची पिकां पिकांची म्हणजे फ विशेष करून फळझाडांची पानगळ का होते याविषयीची. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओखाली कॉमेंट्स करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.